नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, shevanti, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोरटेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते बावीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव शंभर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. <clears throat> shevanti बाजारभाव ऐश्वर्या येल्लो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज शेवंतीची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा व्हाईट shevanti साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला बाजार, पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केट विकलेली आहे. झेंडू बाजारभाव कलकत्ता झेंडू पन्नास रुपये ते ऐंशी रुपये, पिवळा झेंडू पन्नास रुपये ते ऐंशी रुपये, अष्टगंधा झेंडू सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेटची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आहे. कापरी बाजारभाव साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जरबेरा पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच, कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच, पिंक डिझी पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच, कामिनी आठ रुपये ते बारा रुपये प्रतिबंच, बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सोनचाफा पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जुई सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही, त्यामुळे बाजार आपल्याला उपलब्ध नाहीत. जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली मंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली मार्केट विकलेली आहे. shevanti बाजारभाव सेंट व्हाईट पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केट विकलेली आहे. स्टॅटस वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो shevanti साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे चाळीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.